बोला सर, बोला.
आज जागतिक सायकल दिवस आहे, काय सांगाल?
अ, रामकृष्ण हरी. आज तीन जून दोन हजार पंचवीस रोजी Latur cyclist club Latur cyclist क्लबने अ, क- दोन तीन उपक्रम हाती घेतलेले आहेत. अ, या उपक्रमामध्ये सु सुरुवातीला आम्ही सकाळी अ, सहा ते साडेसात दर दरम्यान लातूर संपूर्ण लातूर शहरामध्ये एकशे चाळीस ते एकशे पन्नास जणांनी आम्ही सायकलवारी केलेली आहे. अ, संपूर्ण शहरामध्ये फिरून येऊन अ, हॉटेल वृंदाच्या बा बा मागील बाजूस प्रतापसिंह बिसे यांच्या फार्म हाऊसवर आम्ही आज आ- आंब्याचे दोन झाड लावलेले आहेत. वृक्षारोपणासोबत आम्ही लगेच अ, आठ ते दहा लगेच का आमचा रक्तदानाचा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम आम्ही लगेच रक्तदान करून साजरा करणार आहोत. तर माझ्या ह्या सांगण्याचा उद्देश असा आहे की आपण दररोज सायकलिंग केली पाहिजे. अ, दररोज सायकलिंग केले तर आपलं आरोग्य ठीक राहील, आपला अम, आपलं वजन वाढणार नाही, शरीराचे संपूर्ण पार्ट व्यवस्थित राहतील. आपल्याला देवानं सगळं फुकट दिलेलं आहे, हे दिलेली दे देवाची देणगी आपण सुव्यवस्थित ठेवायची आहे. लातूर सायकलिस्ट क्लब मार्फत आज तीन जून रोजी अ, जागतिक सायकल दिनानिमित्त आज आम्ही भरपूर कार्यक्रम ठेवलेले आहेत. अ, लातूर सायकलिस्ट क्लब मार्फत आम्ही सकाळी आज सहा वाजता ल- हॉटेल वृंदा इथून अ, प्रस्थान करून <clears throat> जवळपास एकशे तीस ते एकशे चाळीस रायडर्स आज रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. या रॅलीनंतर आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि व- वृक्षारोपण झाल्यानंतर अ, अगदी आठ ते दहा या दरम्यान आम्ही दोन घंट्यामध्ये अ, रक्तदानाचं शिबिर पण ठेवलेलं आहे आणि बऱ्याच प्रकारचे ऍक्टिव्हिटीज लातूर सायकलिस्ट क्लब मार्फत राबवतात. लवकरच आम्ही बावीस जून रोजी अ, पंढरपूर सायकलवारी आमचं खूप मोठं नियोजन आहे.
आज सायकल डे डे निमित्त आज आपण लातूर शहरात फिरलेले आहात, काय सांगाल?
आज जागतिक सायकल.
आज जागतिक सायकल दिनानिमित्त अ, सर्व ठिकाणी अ, सायकल चालवून आम्ही ही वारी अ, सायकलवर अ, वारी केली आणि सर्वांना अ, डेली कमीत कमी एक तास तरी सायकलवर अ, सायकलिंग करायला पाहिजे. धन्यवाद.
तू तुझं इंट्रोडक्शन मी राज.
माझं नाव राजनंदिनी गंगाधर सोमवंशी.